श्रीराम समर्थ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधीसाक्षीभूतम् भावातीतं त्रिगुणरहितं नमामी भगवान गुरुदेव आपल्या चरणकमली आमचे शतशहा प्रणाम असोत आम्हा संसारी लोकांच्या आत्मकल्याणासाठी अहोरात्र झटणे हेच आपले जीवन चरित्र होय आम्ही आपले खरे मानसपुत्र आहोत आपण भगवंताचे नामधन आमच्यासाठी ठेवले आहे त्या नामात गोडी उत्पन्न व्हावी आणि आमचे मन नामात रंगून जावे हीच आमची आपल्या चरणी एकमेव प्रार्थना आहे जय जय रघुवीर समर्थ प्रापंचिक माणसाची स्थिती कशी असते सर्व संतांनी भवरोगावर खात्रीचे औषध सांगितले आहे सर्व संत आपापल्या परीने मोठेच आहेत पण त्यातल्या त्यात समर्थांनी आपली जागा न सोडता विषयी लोकांचे चित्त कुठे गुंतलेले आहे हे पाहिले आणि मगच रोगाचे निदान केले आमचा मुख्य रोग संसार दुःखाचा असून तो सुखाचा आहे असे वाटते हा आहे रोग कळून आला पण औषध जर घेतले नाही तर तो बरा कसा होणार रोग असेल तसे औषध द्यावे लागते अजीर्णाने पोट दुखते ते भुकेने दुखते असे वाटून आम्ही जर अधिक खाऊ लागलो तर कसे चालेल संसार ज्याला दुःखाचा वाटतो त्यालाच परमार्थ मार्गाचा उपयोग एखादा दारू पिणारा मनुष्य दारूपाई आपले सर्वस्व घालवतो दारूचा अंमल नसतो त्यावेळी तो शुद्धीवर येतो आणि त्याला आपल्या बायका मुलांची काळजी वाटते आपला प्रपंच नीट व्हावा असेही त्याला वाटते पण त्याच्या बुद्धीला त्यातून मार्ग सुचत नाही मग तो पुन्हा इतकी दारुपितो की त्यात त्याला स्वतःचा विसर पडतो आणि अशा रीतीने त्यामध्येच तो स्वतःचा नाश करून घेतो अगदी याचप्रमाणे प्रापंचिक माणसाची स्थिती होते पहिल्या पहिल्याने प्रपंच बरा वाटतो मनुष्य त्यात रमतो पुढे काही दिवसानंतर तो थकतो त्याची उमेद कमी होते आणि म्हणून आता आपल्या हातून परमार्थ कसा होणार असे त्याला वाटते पण नंतर तो पुन्हा जोराने प्रपंच करू लागतो आणि शेवटी हीन अवस्थेत मरून जातो जो जगाचा घात करतो तो एका दृष्टीने बरा कारण जग स्वतःला सांभाळून घेईल पण जो स्वतःचा घात करून घेतो त्याला कोण सांभाळणार तो फार वाईट समजावा केवळ प्रापंचिक हा असा आत्मघातकी असतो खोटे कळूनही त्यात सुख मानून तो राहतो आणि देवानी जे निर्माण केले ते माझ्या सुखाकरताच केले असे समजून मरेपर्यंत त्यातच गुरफटून जातो मनुष्य तेच तेच करीत असूनसुद्धा त्याला त्याचा कंटाळा कसा येत नाही कालच्या गोष्टीच आपण आज करतो आपल्या लक्षात जरी आले नाही तरी त्या गोष्टी झालेल्याच असतात तेच ते जेवण ती नोकरी तोच तो पैसा मिळवणं सगळं तेच असे असताना माणसाला कंटाळा का येऊ नये याचे कारण असे आहे की विषय अत्यंत गोड तरी असला पाहिजे किंवा हवेला तृप्ती तरी नसली पाहिजे या दोन कारणांपैकी दुसरे कारणच खरे आहे आपली हाव पुरी झाली नाही हेच खरे आहे विषयामध्ये सुख आहे ही आपण कल्पना केली त्याचा अनुभव अनेक वेळा घेतला तरी अजून आपली कल्पना ही खरी की खोटी हे आपल्याला कळत नाही हे मात्र अवर हो आहे आजचे बोधवचन जो मनुष्य प्रपंचातला आपला अनुभव जमेच धरत नाही तो कशानेच शहाणा होत नाही जानकी जीवरस्मरण जय जय राम श्री राम समर्थ